थांबा थांबा थांबा, कुठेही जाऊ नका. ही भाजी बघितली ना तुम्ही तर तुम्ही म्हणशील काय काय रेश्मा दिवस कुठं उजाडलाय, काय बनवलंस तरी काय तू. सांगते, लय लोड घ्यायचा नाही. तर ताटात जे दिसत होतं ना ते सगळं भाजून घेऊन वाटण करून घ्यायचं. ताटातलं सरळ कळत नसेल तर वरती स्क्रीनवर लिहिलेलं आहे तिथं बघा. मग काय, वांग बटाट्याच्या चार चारच फोडी करून घ्यायच्या. बटाटे मोठे असतील तर जरा एखाद दुसरी फोड वाढवली तरी चालतंय. छान खळखळून धुवून घ्यायच्या. कुकरमध्ये तेल घालायचं, मग घालायची मोहरी, मग घालायचं जिरं, मग घालायचं कढीपत्ता, मग घालायचा बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, मीठ आणि कांदा मस्त ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि मग काय, याच्यामध्ये घालायचा आपण बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा चांगला गळेपर्यंत भाजून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये आपण मगाशी बनवलेलं वाटण घालायचं. वाटण अंदाजानं घाला, जास्त वगैरे घालू नका आणि छान परतून घ्या. वाटण परतून झालं रे झालं की याच्यामध्ये जगभरातले मसाले घाला. पहिल्यांदा तर आपली चटणी म्हणजे घाटी मसाला किंवा कोल्हापुरी मसाला म्हणतो तो घातलेला आहे. घरगुती मसाला कुठलाही चालेल. हळद, किचन किंग मसाला आणि थोडासा केपरचा गोडा मसाला. आता काळा मसाला घातल्यावर काळं होतंय, तसं गोडा मसाला घातल्यावर गोड होत नाही बरं का, टेन्शन घ्यायचं नाही. मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तेल सुटलं रे सुटलं की याच्यामध्ये वांग आणि बटाट्याच्या फोडी घालायच्या आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं रे झालं की याच्यामध्ये गरमागरम पाणी घालायचं. थोडंसं पाणी घालायचं, लय पाणी घालायचं नाही तर आमटी झाली म्हणून समजा. मग काय, गरम पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आणि नंतर लावायचं कुकरचं झाकण. एकच शिट्टी करायची. शिट्टीची पूर्ण वाफ गेल्यानंतर मग झाकण काढून कोथिंबीर घालायची आणि आपली लग्नाच्या पंक्तीतली वांग बटाट्याची भाजी तयार आहे. हा एका ऑर्डरचा स्वयंपाक होता. लॉंग व्हिडिओ कॅप्शनमध्ये आहे, नक्की बघा.